नाईक जिल्हा प्रमुख संदेश पारकर जिल्हा प्रमुख संजय पडते माननीय सतीश सावंत माननीय अतुल राणे इतर सर्वच व्यासपीठावर बसलेले उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकारी आणि शिवसैनिक बंधू भगिनीनो साहेब ह्या मैदानावरची आपली तिसरी सभा आणि प्रत्येक सभेमधून ह्या कणकवली वास्यांनी आपल्याला यश यस आणि यशच प्राप्त करून दिलेलं आहे आणि अवघ्या चोवीस तासाच्या आत ह्या मैदानावरची सभा या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेली आहे त्यामुळे पदाधिकाऱ्यांचं खरोखरच मनापासून कौतुक करायला पाहिजे आणि केवळ ने केवळ कणकवली विधानसभा मतदारसंघ आता टिल्ल्याच्या पोटात पोटशो उठणार त्यामध्ये कोणती शंका नाही भास्कर शेटनी बराच पंचनामा केला असल्यामुळे मी पाय मी काय फार त्या भानगडीत पडत नाही पण एक मात्र नक्की साहेब सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत भारतीय जनता पक्षाने काही जणांना भुंकण्यासाठी जे पाळलेले प्राणी आहेत ना तो एक प्राणी इथे कणकवलीमध्ये राहतो हाताने काम काय होत नाही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दुर्दैव साहेब आहे साहेब की देशाच्या संसदेमध्ये जे काही आम्ही खासदार प्रश्न विचारतो मंत्री उत्तर देतात पण आम्हाला लाज वाटली त्या कणकवली विधानसभा किंवा कोकणचं प्रतिनिधित्व करून केंद्रामध्ये मंत्रीपद ज्यांनी भूषवलेलं आहे स्वतःच्या उंची प्रमाणे त्यांना प्रश्नाची उत्तरं देत असताना लोकसभेच्या अध्यक्षांना सातत्याने हस्तक्षेप करावा लागतो अशा पद्धतीचं हे भोकाळ जे आहे हे मुख्यम केंद्रामध्ये मंत्री म्हणून जाऊन बसलेलं आहे इथे काय करायचं नाही मंत्रिपदाचा उपयोग ह्या कोकणसाठी सिंधुदुर्गासाठी काही करायचं नाही केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाची लाचारी करायची आणि त्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उद्धव साहेबांवर टीकात्मक बोलायचं या पलीकडे काय करायचं नाही पण आता या भुंकणाऱ्यांचा आता दिवस थोडेच राहिलेले आहेत लोकसभा येत आहेत विधानसभा येत आहेत जिल्हा परिषदा पंचायत समिती घेण्याचा हिंमत हे दाखवतच नाही साहेब मागच्या दोन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती हे लोकप्रतिनिधी नाही या प्रशासना प्रशासकाच्या माध्यमातून जेवढं ओरबाडून घ्यायचं आहे तेवढं ओरबाडून घेत आहेत आणि आपण मुख्यमंत्री झालात आणि प्रथमच ज्या वेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलात मी आणि वैभव नाईक बाजूबाजूला बसलो होतो आपण सांगितलं तुम्ही बोला काय हवं आहे तुम्हाला दोघांनी आम्ही एकाच एकाच सुरात म्हटलं की आम्हाला बाकी काय नको हो। की हा जिल्ह्याला द्यायचं असेल तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय द्या आणि साहेब त्याच एका बैठकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दिलं त्याच ह्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून करोड रुपयाचा निधी आदित्यजी ठाकरे यांनी दिला त्याच जिल्ह्यामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्यांसाठी जवळजवळ दोन हजार कोटी आपण दिले त्याच्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या म्हणजे अंबानी काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना तरतूद करून दिली तोकते आणि निसर्ग चक्रीवादळ आलं त्यावेळेला एसडीआरएफ एफ चे नॉम्स बाजूला ठेवून सर्वात जास्त भरपाई तुम्ही प्राप्त करून दिली आणि केवळ आणि केवळ कोकणासाठी दिलेली आहे ही तर कुठे दिलेली नाही अर्थात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळून दिल्यानंतर मंजूर केल्यानंतर ह्या नारायण राणेंचं काळ मांजर आडवं जायला लागलं मंत्रिपदाचा दुरुपयोग करून मला आठवत मुख्यमंत्री असताना त्या नारायण राणेने अनेक वेळा सांगतो मी फोन केला नाही फोन केला नाही पण त्यांचं मेडिकल कॉलेज मंजूर करायला तुम्हाला दोन वेळाला फोन केला दुसऱ्या फोनवर तुम्ही ताबडतोब जिल्ह्याच्या हिताच आहे म्हणून त्याचं खासगी मेडिकल कॉलेज मंजूर नारायण राणे विरोधी पक्षात असताना सुद्धा आता त्याची जाणीव नाही आहे जेवढे अडथळे आणले कारण त्यांच्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा झाला तर एक कोटी रुपयाला प्रवेश आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश घेताना गरिबांची मुलं तिथे डॉक्टर्स आहेत ही फार मोठी देणगी तुम्ही जिल्ह्याला दिलेली आहे आणि म्हणून भालचंद्र महाराजांची पावन भूमी इथे आणि आपल्यासारख्या सज्जन आणि सद्विचारी वृत्तीच्या मुख्यमंत्र्यांची पुन्हा एकदा या महाराष्ट्राला आवश्यकता आहे मराठी देवीकडे तर आम्ही प्रार्थना केली पण आज जनता जनार्दन सुद्धा साहेब याच्यातून सुद्धा यांच्याकडून सुद्धा आम्ही भगवंताकडे प्रार्थना करतो या हैवाना गाडून टाका गद्दारांना गाडून टाका आणि आपल्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवशाहीचं राज्य आणा अशी भालचंद्र महाराजांकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र धन्यवाद माननीय विनायकजी राऊत सर ही भालचंद्र भूमी आहे भालचंद्र बाबांची कणकवलीची भूमी आहे आणि या ठिकाणी सत्कर्मच चालतं असा सुवाच करून या ठिकाणी